लेडीज ताळ बारवर डीसीपी अतुल झेंडे यांच्या पथकाची धडक कारवाई, 15 बारबाला व 28 जणांवर गुन्हा दाखल. 23 नोव्हेंबर 2025 रोजी कल्याण डोंबिवली परिसरातील बेकायदेशीररित्या चालणाऱ्या लेडीज बारवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 अतुल झेंडे यांच्या विशेष पथकाने मोठी धडक कारवाई केली. या मोहिमेअंतर्गत महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळीराम परदेशी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ताळ रेस्टॉरंट अँड बारवर छापा टाकला. गुप्त माहितीच्या आधारे 23 नोव्हेंबर रोजी छापा टाकण्यात आला असता बारमध्ये नियमबाह्यरित्या जास्त बारबाला ठेवून अश्लील नृत्य सुरू असल्याचं आढळून आलं. तपासादरम्यान हॉलमध्ये एकूण 15 बारबाला असल्याचं समोर आलं. तसेच बार मालक, चालक, मॅनेजर, कॅशियर, पुरुष वेटर्स आणि काही ग्राहक अशा 13 जणांनी या गैरप्रकारांना प्रोत्साहन दिल्याचंही पोलिसांनी नोंदवलंय. या सर्व 28 जणांविरोधात महात्मा फुले चौक पोलीस ठाणे अन्वये बीएनएस कलम 296, 224(2), 54, 3(5) तसेच डान्स बार बंदी कायदा 2016च्या कलम 3, 4, 8, 1, 2, 4 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. कारवाई दरम्यान ताळ बारचे मालक, चालक, मॅनेजर आणि कॅशियर अशा एकूण सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास महात्मा फुले चौक पोलीस ठाणे करतायत. परिमंडळ 3च्या विशेष पथकाने बेकायदेशीर व नियमभंग करणाऱ्या लेडीज बारवर सुरू केलेली मोहीम पुढेही सुरू राहणार असल्याचं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलंय. कल्याण येथून विश्वनाथ शेनाई यांची रिपोर्ट.